नमस्कार मंडळी, आजच्या एक्सपेरिमेंटचा किडा मी स्वतः आहे. माझ्या केसांवरती काही प्रक्रिया सुरू करते, जे माझ्या केसातला जीव चमक धमक सगळी गेली होती ती परत आणण्याचा प्रयत्न करते.
मी इकडे ठेवली होती, इथंच क्रीम पण ठेवलेली. सो ही आहे मशीन आणि ही आहे ती क्रीम.
अच्छा, तर मग ही जी क्रीम आहे आणि ही जी मशीन आहे ती मी नाही म्हटलं तरी एक महिना झाला ऑर्डर करून ठेवली अशीच आणि ह्याचा वापर नाही होत आहे. रोज ऑफिसला जाणं येणं, त्यानंतर घरातली कामं, त्यामुळे माझ्या केसांची तर पूर्ण विल्हेवाट लागलेलीच आहे. बघू शकता एवढे झाडूसारखे झालेत केस आणि बाहेर वेळही जातो, पैसेही जातात, बऱ्यापैकी भरपूर जातात बरं का पैसे.
अरे बाप रे बाप.
स्पा करायचा म्हटलं बाहेर जाऊन तरी सातशे आठशे हजारच्या वरच म्हणा. मी कधी गेलीच नाही तर मला एवढी प्रॉपर त्याची काय कॉस्ट एवढं पण नाही माहिती आहे. तर ही जी क्रीम आहे ती मी आता थोडी थोडी करून थोडे थोडे केस घेऊन असं लावून घेते एकदम प्रॉपर. आणि ही क्रीम जी आहे ती पण मी पहिल्यांदाच वापरते. रिव्ह्यूज वगैरे वाचले होते, चांगले होते आणि एवढी कॉस्टली पण नाही. आणि हो, मी याची काय मार्केटिंग करत नाही बरं का, मला फक्त दाखवायचं होतं किंवा मला स्वतःवरती पण यूज करायचं होतं. आणि हो, कसं आहे ना, आपल्यापैकी बरेच जण फसतात, काही घेतात आणि मग ते केसांची परत वाट लागते. जसं की ऑलरेडी माझ्या केसांची लागलेली आहे केराटिन म्हणून आपण बाहेर जाऊन ट्रीटमेंट घेतो, तसंच मी पण केलेलं आणि पूर्ण केस झाडूनच्या पण वरचे होऊन बसलेत. अच्छा, तर अर्धे केस माझे लावून झालेले आहेत, आता बाकीचे अजून अर्धे उरलेत. या साईडला पण व्यवस्थित सगळीकडे छान अशी क्रीम पूर्ण वरून खाली शेंड्यापर्यंत लावून घेते. तसा काय एवढा बेकार वास नव्हता बरं का ह्या क्रीमचा, ठीकठाकच होता. आणि कधी पण आहे ना, आपल्या केसावरती जर अशी क्रीम आपण लावत असतो त्यावेळेस जरा चेहऱ्याला पॅराशूट ऑइल वगैरे लावून घ्यायचं. माझी स्किन तर तशी भरपूर सेन्सिटिव्ह आहे, लगेच पिंपल वगैरे काही ना काही त्याला इफेक्ट होतो, पण मी नाही लावलं बरं का. जरा व्हिडिओ पण काढायचा होता ना, लावलेली पावडर सगळी मग तेलाने तेलकट होऊन जाते <laughs> म्हणून नाही लावली मी, बाकी काही नाही. सो गाईज, फायनली झालेलं आहे हे लावून सर्व. आणि थोडंसं जड जड वाटतो बरं का डोकं डोकं जड वाटतो म्हणण्यापेक्षा ही क्रीम ह्याला लावल्यामुळे ना हे केस सगळे एकमेकांना चिकटून राहतात आणि असे एकदम कडक ताट होतात. आता मी याचा बुचडा बांधून घेते, कारण की मागे हे केस बांधून घेतलं की आता जी मी मशीन लावणार आहे तर ती त्यावरती ठेवायची आहे. सो मागे एक असा रबर लावून घेते.
तर मंडळी, हे सर्व मी असं केसांना लावून मागे असं छोटासा बुचडा बांधून ठेवलाय आणि क्रीमला आता झाकण लावून ठेवते.
नेक्स्ट टाइम परत जर खरंच ह्याचा रिझल्ट चांगला असेल तर मला ह्याचा वापर करता येईल, नाही तर डायरेक्ट जाईल कचऱ्याच्या डब्यात.
अच्छा, तर ही आहे मशीन. आता याचा वापर करायचा आहे. आता हा वापर कसा करायचा हेच मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. सो पहिल्यांदाच मी पण हे वापर करते.
मशीन अशी आहे, हे आतल्या बाजूला
हे आत्ताच ओपन केले मी. ही अशी पूर्ण पिशवीसारखंच काहीतरी आहे बाबा.
असं हे केसात लावायचं आहे आणि हे इथे लावायचे बटन.
हे असं केसामध्ये म्हणजे डोक्यावरती लावायचं आहे आणि हे प्लगमध्ये ही पिन लावून घ्यायची आहे. सो इकडे मी आता लावून घेते पिन. तर बघू शकता ही अशी इकडे लाईट लागते आणि कमी जास्त चालू बंद करण्यासाठी इकडे बटन दिलेलं आहे. सो इथे लाईट लागली आता, तर इथे चालू केलंय मी. बापरे, भीती वाटते ॲक्च्युली हे मला घालताना की शॉक वगैरे लागतं की काय म्हणून, पण काही नाही बरं का, एकदम कम्फर्टेबल आहे आणि छान हळूहळू करून आहे ना अशी गरम गरम वा वाफ ऊब येते. जसं आपली नॉर्मल स्पाची मशीन असते त्यामध्ये आपण पाणी टाकून त्याची वाफ घेतो आणि इथे आतमध्ये कसं ते एक त्या ह्या पिशवीच्या आतमध्ये असं काहीतरी कोटिंग केलं आहे, जेणेकरून ती जी ऊब आहे आपल्याला अशी काय बोलतात त्याला, दवबिंदू टाईपच फील करवते. जसं दवबिंदू पण नाही म्हणत त्याला, वाफेप्रमाणेच फील करवते, राईट. सो दहा मिनटं मी हे लावून ठेवलं होतं, आता ह्याला काढते. आणि दुसरी गोष्ट ह्या मशीनची अशी तुम्हाला दाखवते, हे जर धुवायचं झालं ना नंतर तर हे असं बाहेर चैन काढून धुवून परत ठेवू शकता. आता मला काय एवढा टाईम नाही आहे धुवायला, सो मी तिला तशीच ठेवणार आहे. आणि आता वेळ आहे माझे हे केस धुण्याची. आता ऑलमोस्ट बराच वेळ झालेला मी हे ठेवलेलं, बराच म्हणजे जास्तीत जास्त पंधरा मिनिटे झालेले. आणि आता मी हे धुवून आली आहे, मस्त असं वॉश करून आली आहे. आता छान केस कोरडे करून घेते टॉवेलनी आणि आपल्या हेअर ड्रायरनी. थोडेसे केस तर गळणारच नाही का केस धुतल्यावर. तर आता ड्रायर लावणार एक साईडला प्लग करून आणि मग छान असे केस सुकवून घेणार. तर लवकरच समजणार आहे तुम्हाला पण की कसा आहे रिझल्ट. हे असे केस आता सुकलेले आहेत, सगळे ड्राय करून घेतलेत एक साईडला. आणि बघू शकता रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर आहे. मला तर वाटतंय चांगलं मऊ मऊ, म्हणजे अशी थोडीशी चमक तर वाटतेच आहे, एवढी पण जास्त नाही. आता घरच्या घरी काय एवढं होणार आहे आपल्याला, एवढं थोडी ना काय भेटणार आहे नाही का. आणि ती क्रीम काय एवढी महागातली पण नाही, एकदम कमी पैशातूनच मी ऑर्डर केली होती. मला तर एकदम चांगलं वाटतात माझे केस. आणि थोडंसं सॉफ्टनेस पण आलं आहे, जसं आपण कंडिशनर शॅम्पूनंतर कंडिशनर करतो त्याहून थोडासा जास्त सॉफ्टनेस आला आहे आणि छान वाटतात. म्हणजे ॲटलिस्ट मगाशीचे ते जे झाडूसारखे होते त्यापेक्षा तर मस्तच आहेत म्हणा. सो असा होता आजचा हा व्हिडिओ. तुमच्यापर्यंत माहिती पोचवायची होती की असं पण उद्योग करू शकतो घरच्या घरी, आणि तुम्हाला पण करायचं असेल तर करू शकता, जर तुम्हाला सूट झालं तर, नाहीतर मग नको.